राज्य सरकारचे महत्वाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. राज्य सरकारमध्ये असे मंत्री आहेत, आपली काय भूमिका?
असं आहे की धनंजय मुंडे यांनी स्वतः आपल्या फेसबुक पोस्टमधनं काही कबुली दिलेली आहे. त्यामुळे नैतिकतेच्या आधारावर त्यांच्या पक्षाने त्या कबुलीच्या संदर्भातला विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यातली जी कायदेशीर बाब आहे, आमची मागणी आहे की एक म्हणणं त्या मुलीचं आहे, एक म्हणणं हे मंत्री धनंजय मुंडे यांचं आहे. त्यांचं म्हणणं आहे मी कोर्टात गेलेलो आहे आणि कोर्टातनं काहीतरी स्थगिती घेतलेली आहे. आमची मागणी आहे की असं संशयाचं वातावरण राहणं योग्य नाही आहे. त्यामुळे तात्काळ पोलिसांनी त्या संदर्भातलं सत्य जे आहे ते सत्य बाहेर आणलं पाहिजे.
चंद्रकांत दादांनी राजीनाम्याची मागणी केली आहे.
हे बरोबर आहे, म्हणूनच मी सांगितलं की या संदर्भात पूर्ण सत्य बाहेर आल्यानंतर जे काही टोकाचं आमचं जे काही त्या संदर्भात असेल ते आम्ही करू.
साहेब, कोरोनाची जी लस आता वितरित होते आहे, पश्चिम बंगालला निवडणुका आहे म्हणून तिकडे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लसचं वितरण होत आहे, महाराष्ट्रावर अन्याय होते असा आरोप होतोय.
असं इथे आरोप लावण्याची सगळ्यांना सवय लागली आहे. या संदर्भातला सगळ्या राज्यांसोबत प्रोटोकॉल ठरलेला आहे. लस काही एकदम सगळ्या मिळणार नाही आहेत. जेवढ्या लसी येणार आहेत त्या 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 हिशोबाने त्याचं वाटप होत आहे. महाराष्ट्रामध्ये काही झालं की आरोप लावायचे, केंद्र सरकारच्या विरुद्ध बोलायचं, ही एक यांची पद्धत आहे. नाकर्ते लोक आहेत, आपला नाकर्तेपणा लपवायचा आणि प्रत्येक वेळी केंद्र सरकारवर बोलायचं, यांची पद्धत आहे.
केंद्र सरकारचा कृषी कायदा आहे, त्याच्यात सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केलेला आहे आणि स्थगिती दिलेली आहे. जे विरोधक जे आंदोलन करत होते त्यांचा विजय असं म्हटलं जात आहे.
असं आहे की कृषी कायद्यांच्या इम्प्लिमेंटेशनला सर्वोच्च न्यायालयाने आत्ता स्थगित केलेलं आहे आणि एक समिती तयार केली आहे. या समितीने सर्वांची चर्चा करून शेतकरी जे आंदोलन करतायत किंवा आंदोलनकर्ते जे आहेत त्यांच्या शंका दूर कराव्यात आणि त्यातनं कन्सेन्सस तयार करावं अशी सर्वोच्च न्यायालयाची अपेक्षा आहे. मला असं वाटतं की आता आपण या समितीच्या निर्णयापर्यंत वाट पाहूया.
औरंगाबादच्या नामकरणाचा मुद्दा जो आहे तो पेटलेला आहे. या संदर्भात शासनानं, म्हणजे ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावर मतं घेतले त्यांनी आता या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घ्यावा, भूमिका घ्यावी अशी मागणी आहे.
असं आहे की डुप्लिकेट काम चाललं आहे. संभाजीनगर हे ट्विटमध्ये लिहायचं, पण जो अधिकार तुम्हाला आहे सरकार म्हणून प्रस्ताव पास करण्याचा, तिथे मात्र चूप बसायचं. मी पहिलेच सांगितलेलं आहे, हे जे काही काम या ठिकाणी यांचं आहे ही मिलीजुली कुस्ती आहे. काँग्रेसची, शिवसेनेची, हे सगळे ठरवून करतायत. आम्ही नामांतर करू म्हणायचं, तुम्ही त्याला विरोध करायचा, आम्ही परत हे म्हणू, मग तुम्ही हे म्हणायचं. ही मिलीजुली कुस्ती आहे, मी यापूर्वी सांगितलेलं आहे.
आज
एक नाशिकच्या संदर्भातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या काही दिवसांपासून, महिन्यांपासून आपण बघितलं तर पक्षाला गळती लागलेली आहे. अनेक पदाधिकारी आपले पक्ष सोडून गेलेत. कुठेतरी पदाधिकाऱ्यांशी आपण चर्चा करणार आहात का किंवा आपण स्वतः लक्ष घालणार आहात का या सगळ्या गोष्टी?
असं आहे की जे सोडून गेले त्यांच्याबद्दल मी वाईट बोलणार नाही. आमच्याकडे होते म्हणून चांगले होते, गेले म्हणून वाईट आहे असं नाही. पण 2014 साली ते आमच्यासोबत नव्हते, तेव्हा शिवसेना आमच्या विरुद्ध लढली होती, तरी नाशिकच्या तीनही जागा आम्ही निवडून आलो होतो. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचं नाशिकमध्ये काम आहे. लोक येतात जातात. अनेक वेळा सत्ता अशी असते की काही लोकांना ती अट्रॅक्ट करते. काही लोक आमचे गेलेले आमच्याकडे परत आले आहेत, अजून काही लोक येणार आहेत. अजूनही बाहेर गेलेले काही लोक किंवा वेगवेगळ्या पक्षातले लोक भाजपमध्ये येणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याच्याने काही फार फरक पडेल असं नाही आहे. आमचा संवाद सगळ्यांशीच आहे. ज्याला सत्ताच जवळची वाटते त्याला थांबवता येत नाही.
भाऊ, पण एक विषय याच्यामध्ये असा आहे की कार्यकर्ते जे वर्षानुवर्ष पक्षात काम करतात त्यांचा आक्षेप आहे, निवडणुका आल्यानंतर अशा पद्धतीचं इन्कमिंग केलं जातं, स्वार्थ साधल्यानंतर हे लोक निघून जातात आणि त्याचा फटका जो आहे तो पक्षाला बसतो.
असं आहे की काही अंशी त्यांचं मत बरोबर आहे, कारण त्यांनाही असं वाटतं की इतके वर्षानुवर्ष आम्ही काम करतो. पण त्याचसोबत आम्ही सातत्याने सांगतो की पक्ष विस्ताराकरता आपल्याला बाहेरचे लोक घ्यावे लागतात. पण तुम्ही जर बघितलं असेल, बाहेरचे लोक आपण जे घेतो त्यातले 90% लोक पक्षाशी समरस होतात, पक्षात राहतात, पुढे पक्ष मोठा करतात. 10% लोक असे असतात, त्यातले काही परत जातात, काही डॉर्मंट होतात, काही शांत होतात. त्यामुळे पक्ष विस्ताराकरता आपल्याला लोक घ्यावे लागतात हे कार्यकर्त्यांना मी समजावून सांगतो आणि कार्यकर्ते देखील ऐकतात आणि सगळेच पक्ष हे करतात. कुठला पक्ष असा आहे?